हॅलो, नमस्कार. New India Career Forum आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागांतर्गत वरिष्ठ संशोधन अधिकारी वर्ग एक Class वनचं पद आहे. Senior research officer या पदासाठीची जाहिरात कालच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रसिद्ध केलेली आहे आणि आजच्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सर्व माहिती जाहिरातीविषयी असेल, हे पद काय आहे, त्याला कोण अर्ज करू शकतो, त्यासोबत त्याची शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे, कारण हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासोबतच जो प्रायव्हेट सेक्टरमधील अनुभव ग्राह्य धरला जाईल का की फक्त गव्हर्नमेंट सेक्टरमधीलच अनुभव ग्राह्य धरला जाईल, के वाय सी करणं अनिवार्य आहे, ते करून घेतल्यानंतर आपल्याला अर्ज करायचा आहे, तो कसा करायचा, कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, हे सविस्तर आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच या पदासाठीचा अभ्यासक्रम आपण समजून घेणार आहोत. Senior research officer या पदासाठीची आपली बॅच दिनांक पंधरा ऑगस्टपासून सुरू होत आहे, त्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत आणि अभ्यासक्रमासोबतच मागच्या पी वाय क्यूचं म्हणजे एक ॲनालिसिस, ढोबळ ॲनालिसिस आपण करणार आहोत. याविषयीचे सर्व अपडेट्स किंवा सर्व माहिती पुढे आपल्या वरिष्ठ संशोधन अधिकारी वर्ग एक या पदाचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर तुम्ही नक्की जॉईन राहा. ट्रायबल डिपार्टमेंट असं तुम्ही सर्च करा किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करा, तुम्हाला ते लिंक जी आहे ती मिळून जाईल. ओके, सो एकंदरीत आपण बेसिक बेसिक माहिती सुरुवातीला समजून घेऊया. एकूण जी काही पदसंख्या आहे ती नऊ आहे. हे पद जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागांतर्गत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संचालनालय यांच्या अंतर्गत वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ या संवर्गातील हे पद आहे. एकूण पदसंख्या नऊ आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती या घटकासाठी एक पद आहे, त्यामध्ये महिलांसाठी हे पद राखीव आहे. त्यानंतर सामाजिक, शैक्षणिक व मागासवर्ग याच्यामध्ये सर्वसाधारणमध्ये एक पद आहे, लक्षात घ्या. आणि भटक्या जमाती ब आणि क मध्ये सर्वसाधारणमध्ये एक एक पद देण्यात आलेलं आहे. इतर मागासवर्गामध्ये दोन पद आहेत, त्यातलं पहिलं पद एक पद जे आहे ते सर्वसाधारण आहे आणि एक पद जे आहे ते महिलांसाठी आहे. सो महिलांसाठी एकूण दोन पद आहेत, एक अनुसूचित जातीमध्ये आणि एक इतर मागासवर्गामध्ये, म्हणजे एकूण आरक्षित जी आहे ती महिलांसाठी दोन पदं आहेत. त्याच्यानंतर एकूण आरक्षण पुरुष सर्वसाधारण जर तुम्ही पाहिलात तर सर्वसाधारणमध्ये चार आहेत. ओके, आणि अराखीव ओपन वर्गासाठी एकूण सर्वसाधारणमध्ये तीन पदं जी आहेत ती आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारणमध्ये, लक्षात घ्या. ओके, तीन पदं याच्यामध्ये आहेत, महिलांसाठी नाही आहे याच्यामध्ये. ओके, सो एकूण जे आहे तर अशा पद्धतीने एकूण पदसंख्या जी आहे ती नऊ आहे. हे समांतर आरक्षण पण आपण याच्यामध्ये समजून घेतलं. आता नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे की अर्ज संख्या, अर्ज जे आहे ते कधी करायचे आहेत किंवा त्याची वयोमर्यादा काय वगैरे. सो एक तारखेपासनं, लक्षात घ्या, एक ऑगस्टपासनं म्हणजे उद्यापासनंच जे आहे सुरू होणार आहे. त्यासाठी ही जाहिरात जी आहे ती लाईव्ह होणार आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला ते अर्ज करता येणार आहे. आणि शेवटची जी तारीख आहे ती एकवीस ऑगस्ट आहे, हे लक्षात ठेवा. एकवीस ऑगस्टच्या आत फॉर्म भरा, परंतु फॉर्म भरताना कुठेही चुका होऊ देऊ नका, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. ओके, काही अपडेट्स असतील किंवा काही शंका असतील तर एम पी एस सीच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा, त्यांना विचारा, ती सगळं सविस्तर माहिती तुम्हाला देतील. वेतन श्रेणी जी आहे ती एस वीस आहे, लक्षात ठेवा. ओके, छप्पन हजार एकशे ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे आणि बाकी इतर अनुज्ञेय भत्ते एक्सेट्रा. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहेत आणि हे पद तुम्ही ऑलरेडी ट्रायबल डिपार्टमेंटमध्ये किंवा सोशल वेलफेअर डिपार्टमेंटमध्ये काम करत असाल तर तुम्हाला या पदाचं महत्त्व काय हे वेगळं सांगण्याची गरज नाही. ओके, वयोमर्यादा जी आहे ती मिनिमम एकोणवीस आणि अडतीस जे आहे अराखीव खुला वर्गासाठी आहे, त्रेचाळीस जे आहे ते मागासवर्गीयांसाठी आहे. पाच वर्ष शिथिलथम आहे वयोमर्यादा महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांना आहे. ओके, आणि पंचेचाळीस जे उमेदवारांसाठी दिव्यांग उमेदवार जे आहेत त्यांना पंचेचाळीस ही अप्पर एज लिमिट आहे, हे लक्षात ठेवा. ओके, सैनिक सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष, हे काही माजी सैनिक आणि वा आणीबाणी किंवा अल्पसेवा राज राजदिष्ट अधिकारी म्हणून जर असतील तर त्यांच्यासाठी शिथिलथम आहे. ओके, हे झाली बेसिक माहिती. शैक्षणिक अर्हता आणि अनुभव बघा, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोण अर्ज करू शकतो? पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री म्हणजे पी जी, लक्षात घ्या, P G post graduate, not B S W किंवा etcetera. Okay, so P G लक्षात ठेवा. ओके, पोस्ट ग्रॅज्युएट पदव्युत्तर पदवी जी आहे in social science, social science ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, फक्त असं नाही म्हटलं की सोशल वर्क वगैरे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, सोशल सायन्स, सोशल सायन्स म्हणजे एखाद्याचं समाजशास्त्रामध्ये झालेलं आहे, मानस मानववंशशास्त्र म्हणजे अँथ्रोपॉलॉजीमध्ये झालेलं आहे किंवा एखाद्याचं सोशल वर्कमध्ये झालेलं असेल पी जी, लक्षात घ्या. ओके, सो हे पदव्युत्तर पदवीधारक जे आहेत ते उमेदवार अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. ओके, शासनाचं पत्रच आहे दोन जून दोन हजार पंचवीसचं, त्याच्यामध्ये एखादा उमेदवार सोशॉलॉजीमध्ये त्याचं एम ए झालेलं आहे तरी तो सुद्धा तो पात्र आहे. त्यामुळे post graduate degree in social science or anthropology, okay, हे दोन्ही विषय असतील. Have adequate knowledge of Marathi, Marathi भाषेचं पुरेसं ज्ञान असायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री झालेली पाहिजे. आता अनुभव हा एक महत्त्वाचा मुद्दा एक लक्षात घ्या की possess a practical experience, okay, for a period not less than three years. Okay, minimum three years जे आहे, तीन वर्षाच्या पेक्षा कमी नाही, not less than three years. Okay, in any field of, लक्षात घ्या, tribal social welfare or tribal research. Okay, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, सो थ्री इयर्स जो मिनिमम थ्री इयर्स जो आहे त्याच्यापेक्षा कमी नाही असा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स पाहिजे. ओके, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स पाहिजे. हा ट्रायबल फील्डमध्ये, सोशल वेलफेअर फील्डमधला असेल किंवा ट्रायबल रिसर्च म्हणजे एखाद्याने M Phil P H D वगैरे केलेली आहे, सो ट्रायबल रिसर्चमध्ये असेल. हे जर तो शैक्षणिक अर्हता नऊ पॉईंट एकमध्ये जे काही दिलेली आहे, नऊ पॉईंट एकमध्ये म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री दिलेली आहे, त्याच्या आधी नाही जमणार, लक्षात घ्या. तुम्ही जर म्हणाल की माझं पोस्ट ग्रॅज्युएट डिग्रीच्या आधीच मी तीन वर्ष केलो तर तसं नाही आहे. ओके, सो याच्यामध्ये आफ्टर हा शब्द दिलेला आहे बघा. ओके, सो हा जो आहे बघा गेन आफ्टर, कारण काही उमेदवारांना मागच्या वेळेस अपात्र यासाठी केलं कारण त्यांना त्यांचा आधीचा अनुभव जो आहे तो सांगण्यात आलेला होता, तर आधीचा नाही त्यानंतरचा जर अनुभव जर असेल तर तुम्हाला याच्यामध्ये ग्राह्य धरण्यात येईल आणि तुम्ही पात्र असणार आहात. ओके, त्यानंतर बघा याच्यामध्ये की दोन जून दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे त्या विभागाचं, शासनाचं, शासनाकडून गेलेलं पत्र लोकसेवा आयोगाला. खाली नमूद पदांवरील अनुभव जे आहे ते ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे फक्त हेच असा तुम्ही अर्थ लावू नका त्याला, लक्षात घ्या. ठीक आहे. खाली नमूद आत्ताच एम पी एस सीला मी कॉल करून सुद्धा विचारलं होतं, तुम्ही स्वतः विचारा. एक तारखेपासून लाईव्ह येणार आहे, कारण मी आज हा व्हिडिओ बनवतो आहे तीस तारखेला. एक तारखेला ही जाहिरात जी आहे ती लाईव्ह असणार आहे. त्यावेळेस एखादा उमेदवार प्रायव्हेट सेक्टरमधला म्हणजे एन जी ओमधला अनुभव वगैरे जर हे करत असेल, ग्राह्य धरत असेल किंवा त्याच्याकडे अनुभव असेल आणि जर त्याला मी पात्र आहे की अपात्र आहे हे चेक करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला एक तारखेला म्हणजे उद्या परवापासून जेव्हा ही लाईव्ह होईल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये बघा. त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा की तो स्पेसिफिक ट्रायबल रिसर्च किंवा ट्रायबल डेव्हलपमेंटमधलाच पाहिजे. जर तुम्ही म्हणाल की मग मी इथे कुठेतरी अधीक्षक पदावर आहे, मी शिक्षक आहे, मी आदिवासी मुलांना शिकवतो, तसं नाही. Tribal research and tribal development याच्यामधला स्पेसिफिक अनुभव असेल, ओके, तरच मग ते तुम्हाला जे आहे ते याच्यामध्ये ग्राह्य धरला जाईल. सामाजिक न्याय विभागातील आणि आदिवासी विकास विभागातील जी पदं आहेत त्यामध्ये वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता आहे, ओके, जे मेडिकल सुप्रिटेंडंट आपण म्हणतो, ओके, हे सामाजिक न्याय विभागात अंतर्गत पद आहे. एस चौदा याचा पे स्केल आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, समाज कल्याण निरीक्षक आहेत, गृहपाल आहेत, अधीक्षक आहेत दिव्यांग मुलांची शाळा किंवा अंधशाळा यावरचे, हे सगळी पदं जी आहेत या पदावरील जे काही कर्मचारी आहेत हे या पदासाठी अर्ज करू शकतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर ट्रायबल डिपार्टमेंटमधले संशोधन अधिकारी म्हणजे रिसर्च ऑफिसर आहेत, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक आहेत, ओके, इन्स्पेक्टर आहेत, आदिवासी विकास निरीक्षक आहेत, संशोधन सहाय्यक असिस्टंट असतील, गृहपाल आहेत, ओके, म्हणजे इकडलेही गृहपाल आणि इथले पण गृहपाल, आश्रमशाळा अधीक्षक पुरुष व स्त्री, ओके, हे सुद्धा याला अधीक्षक जे आहेत त्याला अर्ज करू शकतात. ओके, सो पुन्हा एकदा जर तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका असेल की मी अर्ज करू शकतो का किंवा माझ्याकडे अशा अशा पद्धतीचा अनुभव आहे, तर याची ऑथेंटिक माहिती देणारा व्यक्ती कोण, तर एम पी एस सी खुद्द आहे, लक्षात घ्या. ओके, सो तुम्ही एम पी एस सीला कॉल करून या विषयीची माहिती विचारा, एम पी एस सीला विचारा की माझ्याकडे अशा अशा पद्धतीचा अनुभव आहे, तो चालेल का. स्पेसिफिक या विषयीचा अनुभव असेल तर तुम्हाला काहीही विचारण्याची गरज नाही, पण जर तुमच्याकडे कुठल्याही स्पेसिफिक एन जी ओमधला आणि ती स्पेसिफिक फक्त आणि फक्त ट्रायबलसाठी किंवा सोशल वेलफेअरमध्ये जर ती काम करते आहे, ट्रायबल रिसर्च किंवा सोशल वेलफेअर किंवा ट्रायबलमध्ये, तर तुम्ही त्याचा अनुभव जो आहे तो विचारू शकता एम पी एस सीला किंवा तो ग्राह्य धरला जातो का वगैरे इत्यादी. ठीक आहे. सो ह्या बाबतीत काही शंका कुशंका असण्याचं कारण नाही आहे. जे कर्मचारी आहेत ते तर अर्ज करू शकतात, ज्यांचं प्रायव्हेट सेक्टरमधला आहे त्यांच्या मनात जर शंका असेल तर त्यांनी एम पी एस सीला संपर्क करायला पाहिजे. नेक्स्ट, शैक्षणिक अर्हता गणना करण्याचा दिनांक. विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे.
अनुभवाचा कालावधी जे आहे गणना प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याकरिता विहित केलेल्या अंतिम दिनांकास करण्यात येईल. हे दोन्ही मुद्दे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर नेचर ऑफ जॉब. आता बघा इथे काय म्हटलंय की आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये विविध स्वरूपाचे दावे करताना अथवा दावे अद्ययावत करताना, म्हणजे तुम्ही अपडेट करताना किंवा तुम्ही सांगताय की माझ्याकडे अशा पद्धतीचा अनुभव आहे, तेव्हा प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अनुभवाच्या दाव्यांनुसार पात्र होण्यासाठी उमेदवाराने नेचर ऑफ जॉब, म्हणजे त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पर्टिक्युलर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट किंवा जोडता तेव्हा नेचर ऑफ जॉब जो आहे तो practical experience in any field of tribal or social welfare or tribal research असे नमूद करून अनिवार्य आहे असे नमूद करणे, त्याशिवाय जो आहे तो अर्ज प्रणालीमध्ये अर्ज स्वीकृत होऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्ही अनुभवाचा जेव्हा दावा करणार आहात किंवा त्याची पुष्टी जोडण्यासाठी तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करणार आहात तेव्हा सुद्धा नेचर ऑफ जॉबमध्ये हे मेन्शन करा की practical experience in any field or tribal or social welfare or tribal research हे असेल तर तो अर्ज जो आहे तो ॲक्सेप्ट केला जाईल. आता केवायसी करणं ही गोष्ट लक्षात घ्या. केवायसी ही एम पी एस सीने आता वीस जून दोन हजार पंचवीसच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिलेलीच आहे की कार्यवाही जी आहे ती केवायसीची उमेदवाराने पूर्ण करायला पाहिजे. त्यांच्या अकाउंटमध्ये जाऊन तुम्हाला ती करता येते. याविषयीची ती कशी करायची, काय करायची ही एम पी एस सीच्या वेबसाईटवर माहिती उपलब्ध आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकली जाईल. ओके, त्यानंतर प्रमाणपत्र अपलोड करणे. तुम्हाला जे आवश्यक प्रमाणपत्र आहे, फॉर एक्झाम्पल तुमचं एस एस सीचं शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र असेल, वयाचा पुरावा असेल, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा असेल किंवा मागासवर्गीय असाल तर त्याचा पुरावा असेल, जे ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे आहात, for example non creamy layer certificate असेल किंवा तुमचं ई डब्ल्यू एस असेल तर त्या संदर्भात असेल किंवा जे काही सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे आणि जे त्याशी तुम तुमचा संबंध आहे ते सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला अपलोड करायला लागेल. नेक्स्ट आहे उमेदवारांना सर्वसाधारण सूचना. याच्यामध्ये ही सगळी माहिती दिलेली आहे, तुम्हीही वाचू शकता. त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे बघा की अनुभवाच्या दाव्याच्या पुष्ट्यर्थ उमेदवारांनी संबंधित संस्थेच्या नाममुद्रित पत्रावर, लक्षात घ्या, संबंधित संस्थेच्या नाममुद्रित पत्रावर जे काही हे आहे तुमचं जे लेटर्स असतं, ओके, त्या पत्रावर सक्षम प्राधिकाऱ्याने म्हणजे जो ऑथराइज जो ऑफिसर आहे त्या प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेली सविस्तर व परिपूर्ण अनुभव प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. त्यामध्ये उमेदवाराचे नाव असेल, पदाचं नाव असेल, पदाचा तपशील असेल, वेतन श्रेणी काय होती, अर्जात दावा केलेल्या पदावरील अनुभवाचा कालावधी व पदावरील नेमणुकीचे स्वरूप इत्यादी स्पष्ट करणे आवश्यक आहे. हे जे काही तुम्ही सर्टिफिकेट आहे ते प्रॉपर ऑथराइज पर्सन्सकडून तुम्ही ते हे करा, तुमचे जे काही असतील ते वरचे अधिकारी त्यांच्याकडनं ही सगळं प्रॉपर जे आहे त्याच्यामध्ये असायला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, सो ही बेसिक माहिती. जे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आहेत त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही, तुमच्याकडे ते ऑब्वियस असणारच आहे. ओके, फक्त त्याची एक खातरजमा तुम्ही प्रॉपर करून घ्या, एम पी एस सीला मात्र व्यवस्थित विचारून घ्या. वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ श्रेणी दोन आदिवासी विकास विभाग senior research officer group A, okay, tribal development डिपार्टमेंटमध्ये लेखी परीक्षा दोनशे गुणांची होते, मुलाखत जी आहे ती पन्नास गुणांची होते. बेसिक तुम्हाला माहिती आहे, शंभर प्रश्नसंख्या असते, गुण दोनशे असतात, एक तास वेळ असतो, माध्यम जे आहे ते मराठी असतं. ओके, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतात, इंग्रजीमध्ये प्रश्न असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट आहे की वन फोर्थ निगेटिव्ह आहे, हे तुम्हाला माहिती आहे, वन फोर्थ निगेटिव्ह आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचं आहे की मुलाखतीसाठी अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती वस्तुनिष्ठ परीक्षेतील मुलाखतीतील एकत्रित गुणांवर होणार आहे. म्हणजे तुमचे दोन्ही गुण म्हणजे लेखी परीक्षेतील गुण आणि मुलाखतीचे गुण अशी एकत्रित जे आहे ते काउंट केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुमची अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती लागणार आहे. ओके, त्यामुळे मला मला मुलाखतीला सर्वाधिक गुण आहेत म्हणजे माझं सिलेक्शन होईल असं नाही आहे, किंवा मला फक्त लेखी परीक्षेत नाही तर दोन्हींचं दोन्ही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की लेखी परीक्षेचे गुण हे आपल्या हातात आहेत, मुलाखतीचे गुण हे परीक्षकाच्या हातात आहेत. त्यामुळे लेखी परीक्षेमध्ये जर तुमचे चांगले गुण असतील, ओके, तुमचा डिफरन्स हा जास्त नसायला पाहिजे. म्हणजे एखाद्याला उमेदवार तुमच्याच कास्टचा उमेदवार आहे, त्याला खूप बऱ्यापैकी जास्त मार्क आहे, शंभर प्लस एकशे पंधरा वगैरे, आणि तुम्हाला नव्वद पंच्याण्णव मार्क्स असतील, तर ऑब्व्हियस गोष्ट तुम्ही कितीही भरून काढण्याचा प्रयत्न केला तरी ते भरणार नाही. म्हणून मग तुम्ही लेखी परीक्षेत जास्त गुण घेतलात तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. अभ्यासक्रमामध्ये बघा, माहिती अधिकार कायदा आहे, आर टी आय, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, म्हणजे सुरुवातीचे सेक्शन आपण सोप्या भाषेत असं करूया, ए सेक्शन करूया आणि बी सेक्शन करूया. ए सेक्शनमध्ये जे आहे ते जनरल स्टडी फोर्टी क्वेश्चन्स मागच्या वेळेस विचारण्यात आले होते आणि बी सेक्शन म्हणजे ट्रायबल वेलफेअर जो आहे तो सिक्स्टी क्वेश्चन्स विचारण्यात आले होते. फोर्टी सिक्स्टी हा रेशो जो आहे तो कायम असतो, वेगवेगळ्या एक्झाम्समध्ये आपण पाहिलं, सहाय्यक आयुक्ताला सुद्धा त्याच पद्धतीचा होता. सो सामान्य माहिती अधिकार, सामान्य ज्ञान, माहिती अधिकार कायदा, संगणक तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी या पद्धतीचा सेक्शन ए असणार आहे. त्याच्यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, आता याच्यामध्ये सहा प्रश्न होते, भूगोलावर चार प्रश्न होते, याच्यावर दोन प्रश्न होते, माहिती अधिकारावर तीन प्रश्न होते, अर्थव्यवस्थेवर साधारण जर तुम्ही पाहिला त्याच्यामध्ये मी मेन्शन करून ठेवलेलाच आहे, अर्थव्यवस्थेवर पाच प्रश्न होते, त्याच्यानंतर साम संगणक जे आहेत त्याच्यावर एकूण पाच प्रश्न होते. ओके, त्याच्यानंतर करंट अफेअरवर एकूण पाच प्रश्न होते, बुद्धिमापनावर एकूण दहा प्रश्न होते. असं मागचं सेक्शन तुम्हाला याच्यामध्ये पाहता येईल. सो याही वेळेस तसंच असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ओके, सो याच्यासाठी हा जो सेक्शन ए आहे यासाठी एक आपला सेपरेट कोर्स असणार आहे, कारण अनेक उमेदवारांकडे बऱ्यापैकी याची तयारी करतात, त्याच्यामुळे त्यांच्या विविध परीक्षांच्या माध्यमातून याची तयारी झालेली असते, परंतु काही उमेदवारांना तेही करायचं असतं, म्हणून आपण त्याच्यासाठी एक सेपरेट कोर्स करूया. आणि हा जो सेक्शन आहे tribal development and tribal research, त्यासाठी सेक्शन बी हा एक सेपरेट कोर्स जो आहे तो सुरू करूया. ओके, म्हणजे ज्या उमेदवाराला जो कोर्स जॉईन करायचा आहे त्याच्याकडे ते स्वातंत्र्य असेल. ओके, सो आदिवासी कार्य तसेच आदिवासी कल्याण प्रशासन यासाठी काय काय आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे ते एक ढोबळ अर्थ सुरुवातीला ढोबळ बघून घेऊया, त्याच्यानंतर मग आपण सविस्तर याची पीएचडी आपल्याला पुढे करायचीच आहे, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चित राहा. संदीप सर तुम्हाला प्रॉपर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते करून घेतील. आदिवासी संकल्पना आणि अर्थ. ओके, आदिवासींची संकल्पना आणि अर्थ, मग ह्या संकल्पना आणि अर्थामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, कुणी काय म्हटलं, कुणी काय शब्दोल्लेख केला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. ओके, त्यानंतर आदिवासींचा उगम आणि वर्गीकरण, त्यामध्ये भौगोलिक, भाषिक, वांशिक, सांस्कृतिक हे चारही मुद्द्यांच्या अनुषंगाने उगम आणि वर्गीकरण, वेगवेगळे संशोधन, वेगवेगळ्या संशोधकांनी केलेले संशोधन, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. मी तुम्हाला एक सांगतो, प्रॉपर पीएचडीज आहे याच्यामध्ये, गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आदिवासी तथा अनुसूचित जमातींची सर्वसामान्य आणि घटनात्मक वैशिष्ट्ये. ओके, भारतातील राज्यनिहाय अनुसूचित जमाती, ओके, राज्यनिहाय, भारतातील राज्यनिहाय म्हणजे फक्त मी महाराष्ट्रच करून मोकळा होतो असं नाहीये. ओके, या घटनात्मक वैशिष्ट्यामध्ये स्पेसिफिक वेगवेगळे कलम मी तुम्हाला सगळे प्रश्न सुद्धा दाखवणार आहे. ओके, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमाती, मग त्यांची संपूर्ण यादी, कोण कोणत्या क्रमांकावर आहे, कोणाचं वगळलं वगैरे, जमातनिहाय उपजमाती हे पण सगळ्या सविस्तर करायचं आहे. ओके, अनुसूचित जमातींची दशकनिहाय लोकसंख्या म्हणजे ती कशी चेंजेस झाली, त्याचे काय वाढलं किंवा कमी झालं, त्याचा रेशो काय आहे वगैरे सगळी आकडेवारी. ओके, भारतातील जे जाती व्यवस्था आहे मग त्यामध्ये जाती व्यवस्थेच्या बाबतीत एक समाजशास्त्रीय आकलन काय आहे किंवा केंद्र शासनाद्वारे अधिसूचनांद्वारे घोषित विविध जाती जमाती आणि केंद्र शासन अधिसूचनानुसार घोषित आदिवासी तथा अनुसूचित जमाती, उपजमाती, अनुसूचित जमातींशी वरील इतर जाती जमातींची नामसदृश्य व वस्तुस्थिती, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र निर्गमन प्रक्रिया आणि संशोधन, त्याची एकूण रचना कशी असते, कोण समितीवर अध्यक्ष असतात, ते काय कधी दिलं जातं, त्याचं संशोधन कसं केलं जातं, भेटी कधी दिल्या जातात का वगैरे सगळं याच्यामध्ये आहे. ओके, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रिया व संशोधन. ओके, हे सुद्धा दोन्ही प्रोसेस आणि एकंदरीत जे आहे संशोधन, एकंदरीत पडताळणी, निर्गमन म्हणजे काय देणं आणि पडताळणी म्हणजे त्याची छाननी करणं, सोप्या भाषेत असं म्हणा. ओके, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीची रचना आणि भूमिका. ओके, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मागे आपण माधुरी पाटील केस वगैरे सगळे पाहिलेलं होतं, यावेळेस सुद्धा माधुरी पाटील केसवर प्रश्न होता मागच्या वेळेस जो, लक्षात घ्या. ओके, अनुसूचित जमाती वास्तव्य क्षेत्राचं वर्गीकरण, त्याच्यामध्ये शेड्यूल एरिया आहे, टी एस पी एरिया आहे, ए टी एस पी आहे, माडा आहे, मिनी माडा आहे, ओ टी एस पी आहे, हे सगळं आपल्याला प्रॉपर इन डिटेल करायचं आहे. ओके, आदिवासींच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय आणि आरोग्यविषयक समस्या, या समस्यांवर क्वेश्चन्स आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. मी तुम्हाला क्वेश्चन्स दाखवणार आहे. ओके, आदिवासी समस्यांचे निराकरण व विषयक तीन सिद्धांत, मग त्यामध्ये म्हणजे अलिप्ततावाद आहे, त्यानंतर ॲसिमिलेशन आहे, त्यानंतर संपर्क आहे, ओके, सांस्कृतिक संपर्कवाद आहे. हे तीनही कन्सेप्ट काय आहेत, त्याचे सिद्धांत काय आहेत, हे आपण आपण समजून घेणार आहोत. भारतातील आदिवासी विकास, त्यामध्ये विकास संकल्पना, नक्की विकासाची संकल्पना म्हणजे काय, कल्याण आणि विकास हे आपण आता इंटरव्ह्यूच्या वेळेस सुद्धा चांगली चर्चा केलेली आहे. तसं वेलफेअर अँड जे काही डेव्हलपमेंट आहे ते, त्याचा अर्थ मानव विकास, मानव विकासाचे निर्देशांक, मानव विकास निर्देशांक आणि आदिवासी उपयोजना, तसेच आदिवासी घटक कार्यक्रम, परस्पर संबंध, आदिवासी विकास धोरण, जंगलाचे कायदे, आदिवासी आदिवासी समाजाशी निगडीत इतर कायदे, आदिवासी विकास विभागाची भूमिका, आदिवासी विकास विभाग एकंदरीत प्रशासकीय त्याची रचना कशी असते, पूर्ण सगळं जे आहे इन डिटेल आपल्याला याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे. ओके, आदिवासींच्या अभ्यासासाठी येणारी संशोधन पद्धती, त्याच्यामध्ये पार्टिसिपंट ऑब्झर्वेशन आहे, त्यानंतर एन्थ्रोग्राफी आहे, त्यानंतर केस स्टडी मेथड आहे. ओके, सो हे तीनही गोष्टी ज्या आहेत, सहभागी निरीक्षण, लोकलेखा पद्धती, व्यष्टी अध्ययन पद्धत, हे तीनही जे आहे आपल्याला संशोधन पद्धतीमध्ये अभ्यासायचं आहे. त्यानंतर आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, त्यामध्ये रचना त्याची कशी आहे, कार्य कसे करतं, जमात प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रियेतील भूमिका काय असते. ओके, हे एकंदरीत जे आहेत, कारण शेवटी हे याच समितीवर राहून आपल्याला काम करायचं आहे, तर ऑब्विस गोष्ट आहे की त्याचं प्रॉपर कार्य हे सगळं डिटेलमध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे.
तो स्पेसिफिक एक सेपरेट कोर्स आपण दिनांक पंधरा ऑगस्टपासून लॉन्च करीत आहोत आणि हा कोर्स जो आहे तो लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन स्वरूपाचा असणार आहे. आणि या कोर्सची जी वेळ आहे ती अशी ठेवली जाईल की जे तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात किंवा गव्हर्नमेंट कर्मचारी आहात तुम्हा सर्वांना ते पाहणं सोयीस्कर होईल. त्याच्यामुळे आपण इव्हिनिंगच्या वेळेस त्याचे लेक्चर्स घेऊया, जेणेकरून तुम्हाला ते लाईव्ह सुद्धा जॉईन करता येईल आणि एखाद्या उमेदवाराला लाईव्ह जॉईन करता येत नसेल तर त्याला रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा तो त्याच्या सोयीनुसार पाहू शकतो, लॅपटॉपवर पाहू शकतो, मोबाईलवर पाहू शकतो. जे काही पी डी एफ नोट्स असतील तेही तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ओके, तुमचे काही डाऊट सेशन्स असतील तेही सुद्धा घेतले जातील.